पटाला घुसण्याचा प्रयत्न निनाद बद्रेचा, तो हल्ला धुडकावून लावतो प्रतीक पवार कडेगावचा. अगदी जोडीत जोड आणि तोडीस तोड अशी कुस्ती लागली.
ए मेटकरी कोण म्हणते ना तिकडे जा.
सगळी टीम लाभलेली आहे. थोडा लाईट पासून साईडला सरा म्हणजे पाडीचा पार्थ शिंदे कडेगावचा, स्वराज पाटील खिल्लारवाडीचा, प्रतीक पवार कडेगावचा आणि रोहित पाटील. निनाद ज्याचा नाद करायचा नाही असा निनाद. कुस्ती मात्र हेरून घेतल्या बघा. आज घामच काढला निनादचा, नाही काय मिनिटात कुस्ती करणारा कुस्तीतला जादूगारा. माऊली क्षीरसागर पंढरपूर आटपाडीला सराव करतो नामदेव बडरे वस्तादचा पट्टा आणि पार्थ शिंदे कडेगाव उपमहाराष्ट्र केसरी मोहन माळी निलेश वायदंडेचा पट्टा. कैलासवासीय शिवाजी निवृत्ती पवार यांच्या स्मरणार्थ प्रमोद हिंदूराव पवार, कैलासवासी हिंदूराव निवृत्ती पवार यांच्या स्मरणार्थ प्रमोद हिंदूराव पवार व भरत रामराव पवार यांचा सन्मान होतो. भरत रामराव पवार आणि प्रमोद हिंदूराव पवार यांचा सन्मान इथे पार पडतो. हा सन्मान आदरणीय यशवंत सेठ चव्हाण यांच्या शुभ हस्ते पार पडणार आहे. 2500तली एक चालू झाली की कुस्ती? हा कदम साहेब चालू झाली कुस्ती. हा सन्मान उत्तम पवार आणि यशवंत सेठ चव्हाण सरांना हाताचे सांड काढण्याचा प्रयत्न आहे पार्थ शिंदेचा कडेगावकराचा. कैलासवासी हिंदूराव निवृत्ती पवार यांच्या स्मरणार्थ प्रमोद हिंदूराव पवार भारत रामराव पवार यांच्या वतीनं 51,000 रुपये इनामाची कुस्ती लावण्यात आलेली आहे. त्यांचा सन्मान आकड्यावरती पार पडतो. उत्तम पवार आणि यशवंत सेठ चव्हाण यांच्या हस्ते सन्मान पार पडायला लागलेला आहे. आणि सरपंच सुरेश गायकवाड साहेब यांच्या हस्ते हा सन्मान पार पडतो. गडबड करू नका. हा, आणि आम्ही देणगीदात्यांची नावं पुकारले, तीन तीन चार चार वेळा पुकारले, तुम्ही तर ऐकायला ना, त्याला आम्ही जबाबदार नाही. गोवा बडरे वाजता तुम्ही पण संजय अवघडे सर तुम्ही पंच म्हणून आकड्यावरती या. संजय अवघडे सर, संजय अवघडे सर तुम्ही पंच म्हणून आकड्यावरती या.
आणि एक घ्यावं फोटो.
आता सत्यजित एक कुस्ती चालू करेगा समाधान कोळीची. शुभम पवार, संजय अवघडे सर ती कुस्ती चालू करा, चालू करा. ही कुस्ती कैलासवासी तुकाराम हरिबा पवार यांच्या स्मरणार्थ सुरेश तुकाराम पवार यांच्या वतीनं समाधान कोळी हातवरती कर बरा आणि शुभम पवार हा जोडले देणगीदार त्यांच्या हस्ते जोडा कुस्ती चालू करा.
सतीश भाऊ, ए सतीश भाऊ, ते कुस्ती लावल्या त्या मालकाला
लाईव्ह चालू आहे.
फोटो काढला का?
निनादना पकड मजबूत केलेल्या निनाद बडरेना. बाबूराव कदम आपला सन्मान स्वीकारायचा. बाबूराव कदम. बिजली पलवान माजी आमदार स्वर्गीय संभाजी पवारचा पत्ता.
हाय, 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 सत्कार सत्कार किती वेळ लागतोय त्याला?
बॅग घेऊन यायला पाहिजे.
ए इकडे कोणी केल्या कुस्ती?
सूरज पाटील खिलारवाडीचा हात वरती कर आला का? आदिनाथ करांडे आटपाडीचा हात वरती कर.
रे आप्पा,
प्रणव देशमुख आला का कडेगावचा? जोडा कुस्ती गोवा बडरे वाजता ती कुस्ती घ्या.
बाबूरावला तेवढा आहे.
3000तली 4 नंबरची कुस्ती. चला जोडा. आदिनाथ करांडे आटपाडीचा हात वरती कर. निंबोच्या समोर एक पोस्टरवली कुस्ती चाला. नाता गेन यांच्या समोर एक पोस्टरवली कुस्ती चाला. गतिमानता आवश्यक आहे बाळानो. अरे या वेळेत शक्य नाही तर पुन्हा कधीच शक्य नाही. चला, थांबणे हे रक्तात नसलं पाहिजे. चला आता पाय जाना तोपर्यंत थांबणे नाही बाळानो. रोजगार हमीच्या कामावरती असणाऱ्या आराराबा महाराष्ट्राचे गृहमंत्री बनले. हो,
हॅलो,
अर्थ खात्यात चांगलं चला. अर्थ खात्याचं खरं कौतुक आहे.
नाही नाही, बसले बसू दे, बसायचं.
अरे नवकर मंडपवाले ते जवळ यायचं व्हायचं.
हाय,
केला बाबूराव तुकाराम कदम साहेब, सुभाष अप्पा मेटकरी आणि कुस्तीवरती डोंगरासारखे प्रेम करणारे बजरंग ज्योतिराम गायकवाड याच वासुंबीचे शिवाजी तुकाराम पवार नामांकित पलवान यांच्या हस्ते वसंत पाटील भिकवडीकर यांचा सन्मान इथे पार पडायला लागलेला.
मागे सरायचा, मागे सर.
प्रेक्षकाची साथ लाभलेला. जवळ आलं तर गाव दिसना मंडळ डोंगराच्या कुशीत वसलेला गाव, पण कुस्तीवरती डोंगरासारखे प्रेम करणारे महाराष्ट्रातील अस्सल तारे असे वासुंब्याला आणलेले आहेत. या यात्रे उत्सव निमित्त पुरुषार्थ आणि मर्दनकी आणि इतिहास आणि परंपरा मातीतला खेळ जपण्याचं काम तुमच्या माझ्या समोर चाला. कारण मातीतले खेळ सध्या आज नामनेश होत चाललेला आहे. मातीतलाच खेळ कबड्डी संपत गेला हो. मातीतला खेळ एकमेव आज तुमच्या माझ्या समोर चाला ते म्हणजे कुस्त्या. आणि हे कुस्ती जपण्याचा, वाढवण्याचा, फुलवण्याचं काम.
सर रोटर आलाय बघा. अहो चालू आता कुस्ती काय थांबवायचं
एक दोन
जर आपण वेळेत आला तर कुस्ती लावली, अन्यथा सरपंच साहेब कुस्ती लावली जाणार नाही.
दर्शन चांगली कुस्ती केली निनाद.
लय चांगली, लय चांगली.
समाधान
कडे करू ना.
हो.
जबरदस्त. आणि इकडं झोळी झोळी बांधलेला पार्थ शिंदे करेगा.
झाली की
पाटील भांबाडेकर यांचा सन्मान इथं पार पडतो. पोपट आबा यांच्या हस्ते तो सन्मान पार पडतो. रामप्रसाद कुस्ती आखाडा भांबर्डेचे वस्ताद संजय पाटील यांचा सन्मान पार पडतो.
सलामीला घ्या. अच्छा अच्छा.
आणि या गावचे सुपुत्रा यांच्या शुभहस्ते कुस्ती 2500त कुस्ती राहिल्या. सूरज पाटील खिलारवाडीचा आणि प्रतीक 2500तले पलवान चला, 3000 चला, 4000 चला, 5000 चला.
डिक्लेन.
पोस्टरच्या दोन कुस्ती आकड्यावरती चालायत. पलीकडं समाधान कोळी लढायला लागलेला, इकडं जयदीप निनाद बडरे लढायला लागलेला, शिवम चव्हाण कृष्णा कदम यांच्या वतीने कुस्ती पुरस्कृत करण्यात आलेली आहे.
थांबा, कुस्ती जोडू नका सर आता.
नाही आता नाहीच की, पण पुकारण तर ठेवायला लागते, मोठ्या मिशनरी तापायला वेळ लागतोय.
आता चार तीन कुस्त्या जोडायच्या, चार चार पाच.
शिवम आणि समाधान कोळी अजून काही घडलं नाही. दोघांनी गुडघा टेकला नाही, दोघांनी गुडघा टेकला नाही. आता भात्यातलं जाव काढा. घामाचा पैसा घामानं घेऊन जावा. बैमानीचा पैसा कधी झोप लागू देत नाही आणि कष्टाची भाकरी कधी आयुष्यात कमी पडत नाही. बाळांनो, वासंबेकरांचा घामाचा पैसा देवाचं, भावाचं आणि गावाचं खाली त्याला पचत नाही.
ए पुढं जावा. बोल की रे.
सरपंच साहेब पुन्हा सांगू म्हणता काय, देवाचं, भावाचं आणि गावाचं खाली त्याला पचत नाही.
ठेवलंय का? किती आहे, किती आहे तू? त्याला
कष्टाचा पैसा कष्टानं घेऊन जावा म्हणतात वासंबेकर मंडळी. काय तर धावा म्हणतात, डावाचं चॅनल धावा म्हणतात.
किशोर येत नव्ह का?
आम्हाला म्हणतात डावावरती बोला, डावाचं वर्णन करा.
किशोर येत नव्ह का?
अजून काहीच घडलं नाही. बडरे आणि प्रतीक पवार कुस्ती बराबरी सुटलेल्या.
त्याला बोलव.
शिवराज पांडे खिलारवाडीचा आणि प्रतीक पवार कडेगावचा चला या. हो.
3000त किती नंबर?
3000तली 2 नंबर बापू अवघडे जोंधळगिंडीचा हात वरती का.
2 नंबर.
किशोर अवघडे यांचा चिरंजीव आहे.
निनाद बडरे.
वैभव बरकर जोडल्या, खत्त काटा कुस्त्या जोडल्यात. आता काय जण म्हणत असेल कुस्ती बराबर का सुटते, तर समान ताकद समान डावाचं चॅनल लागलं, जोड जर बराबरीचे असेल, काटा लढता असेल तर काय वेळेला कुस्ती रंबावते, कुस्ती होत नाही. आणि दोन्ही पोरं चांगलं डावाचं प्रात्यक्षिक दाखवतात. डाव प्रतिडाव, डावाची उकल आणि पुन्हा मग आपल्याला काही निर्णय घ्यावे लागतात आणि कुस्ती बराबरी सोडवावी लागते. आता पुढले पलवान चला, थांबू नका. हो का ओंकार मधने क्रांती कारखाना
शिवाजीराव हे जोडताना मग कुणाला तर कळत्या माणसाला की जोडायला लागतं हो.
सुनील करवते सांगलीचा येणार का नाही? 25 पुकारणार.
रोटर मारायचं आहे का?
अरे देवाला तर इतकं विनवाय लागते का?
नको राहू द्या. राहू द्या. नको नको, राहू दे राहू दे.
जाऊ द्या मग, जाऊ दे त्याला, देव थांबलाय की
चालले ते देऊन गेले ते घराकडे. तुमची कुस्ती कॅन्सल केली, जावा तुम्ही, येऊ नका आता, कपडे घाला.
शेवटच्या 3 कुस्त्या राहिल्या की आणू. तिला बी गरज नाही.
जरा थांबूया,
लय मोठी जोड आहे तुमची, रातची 12 वाजता कुस्तीला पाहिजे.
लय ढेकूळ आहे.
जरा थांबूया.
दुर्ळा उठल, दुर्ळा उठल सगळा.
कुस्ती उशिरा लागली म्हणजे लय मोठी जोड होते असं त्यांचा समज झाला.
लय दुर्ळा उठणार परत. जाऊ द्या, हाय याच्यात चाललंय, चालू दे.
पण ब्रँडेड मालाला महाराष्ट्र किंमत देतो, ब्रँडेड मालाला.
अंगरम झालं की नाही काय द्यास नाही, जाऊ दे.
आता बिरुदेव बंडगर आणि शिवम चव्हाण चला या कडावरती. आता सतीश मोरे आणि सचिन केचे तुम्ही पण चला कडावरती. ओंकार मधने आला का? हात वरती का? आला का?
नाही, मऊ आहे जरा, शेवटच्या कुस्तीला बघू.
शिवम चव्हाण आणि बिरुदेव बंडगर चला या. वा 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 वा. बापू अवघडे जोंधळ गिंडीकर ऑल इंडिया चॅम्पियन.
नरेश किसके साथ है?
किशोर अवघडेचा चिरंजीव विजय झाला, संजय अवघडेचा पुतण्या बापू अवघडे.
किसके साथ है के?
काय तब्येत आहे बघा त्या पोरात.
निनाद बडरे आणि शुभम अवघडे
बहुत दूर से आया है वो, हरियाणा से.
यांना
साहेब पाटील बेलापूरकर हात वरती कर.
माजी सरपंच वासुंबे यांच्या वतीने 1000 रुपयाचे बक्षीस देण्यात आहे.
बाळासाहेब शिंदे कुस्ती संकुलन आदर्श वस्ताद राजेंद्र शिंदे त्याचा पत्ता आणि नरेंद्र यादव हरियाणाचा हात वरती. ही कुस्ती 4000 रुपये रकमेच्या. साहिल पाटीलचं गाव हिवरा, डेप्युटी सरपंच अधिकराव हसबे पाटलाचा चिरंजीवा 12वे साहेब.
काय अजून तासाने उद्या आम्हाला काय करायचं आहे? आम्हाला घेऊन जायचं घरात.
जाऊ दे, अहो आवरायला त्यांना वेळ लागतो, लगेच गरम होत नाही ते पहिलवान. आले म्हणून काय लगेच होत नाही, जरा वारम बिरम. अहो लागा लागी होती.
साहिल पाटील हा महेश ठोंबरे बेलापूरचा आला का?
आता पायाला
3000तले 5 नंबरचे पलवान. आता एक कुस्ती राहिली बघा 2500तली. सुरू नको, वेळ लावू नको.
दोराव.
याने आपल्या वडिलाच्या स्मरणार्थ तुकाराम गोविंद पवार आबा यांच्या स्मरणार्थ कुस्ती जोडलेली आहे. निलेश वैधन्य वस्ताद, ज्या वस्तादनं शून्यातनं विश्व निर्माण केला, गरीबाच्या लेकराला पोटाशी धरणारा हा निलेश वायदंडेचा सन्मान इथे पार पडतो. यशवंत सेठ चव्हाण उद्योगपती यांच्या हस्ते सन्मान. चला आबा, चला आबा, चला. साहिल पाटील, देवपुरी सरपंच अधिकराव हसबे पाटील यांचा चिरंजीव, बेलापूरचा तारा राजेंद्र शिंदे याचा पट्टा विजय झालेला. जोडा की कुस्ती आता माझ्या येऊ नका. ही पोरगा हो काही
आता त्याचं ऑपरेशन.
दुसरा पण आला सुनील करवती आला आला. चिखलाचं गोळा थापल्या का तब्येत आहे, काय तब्येत आहे बघा जगन्नाथ माने सारखी.
हा आहे की आता
वा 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 वा. शिवाजीराव पोरं कुठने हेरून काढले हो तुम्ही. ओंकार मधले क्रांती कारखाना कुंडल सुनील मोहपलवान शिवाजी तुकाराम पवार वासंबेकर यांच्या वतीने ही कुस्ती 51,000 रुपये इनामवरती आहे.
दोन्ही हात वर करा,
कुस्तीला पंच म्हणून शिवाजी तुकाराम पवार साहेब तुम्ही स्वतः थांबा आणि फेटा मात्र काढू नका.
दोन्ही हात वर करा की.
असाच फेटा घरापर्यंत जाऊ द्या. टाळा तर करा की मंडळी, टाळा तर करा. या गावातला एकमेव पैलवान ज्यांनी ही कुस्ती जिवंत ठेवण्यासाठी जीवाचं रान करतात. सुरेश देवकर देवी खिंडीचे वस्ताद यांचा सन्मान पार पडतो. या की आकड्यावरती या, आपला सन्मान पार पडतो या. गुजले वस्ताद संस्कार गुजलेचे पिताश्री यांचा सन्मान पार पडतोय. संस्कार गुजले याचे पिताश्री उठा गुजले. लोकप्रिय सरपंच सुरेश गायकवाड साहेब यांच्या शुभ हस्ते सुरेश देवकर देवी खिंडीकर ऐका सरपंच साहेब यांनी आपल्या घरात पोरगाही परवान केला. आज तो इंजिनियर म्हणून कार्यरत आहे आणि कुस्तीसाठी झटणारा निर्मळ गंगेसारखा माणूस. हो, गावानी कितीही त्रास दिला तर निर्मळ गंगेसारखं राहणारे सुरेश देवकर देवी खिंडीकर यांचा सन्मानित पार पडतो. वा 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 वा. आता ही नातं आम्हाला माहित नाही, कुस्तीत आम्ही त्यांना बघतो. टाळा तर करा की मंडळी, टाळा तर करा. कुस्तीसाठी झटणारी मंडळ त्यांचा सन्मान इथं पार पडतो. गुजले वसतात यांचा सन्मान पार पडतो. गुजले वसतात सागर सचिन पवार वडेरा बक्कर यांचा सन्मान इथं पार पडतो.
या पुढचे शुभम चव्हाण, अक्षय चव्हाण सगळं पुकारते. सम्राट पाटील.
आता पोस्टरचे पलवान चला. काय झालं, चालू करा कुस्ती. काय झालं ते भूषण बिशी चितळीकर सुभाष मेट मगाशी गाडी सागरातली कुस्ती राहिली, बरोबर का? सूरज पाटील खिलारवाडीचा संजय. अरे वा! बल्ले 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 बल्ले. पंचाचा निर्णय आणि संपलेल्या कुस्तीमध्ये अभिजया क्रीडा संकुलन करेगा शुभम पवार विजय झालेला. संजय अवघडे सर यांचा सन्मान होतो. हलगेवाले थांबा, आपण सगळ्या वस्तादना एकदम फिरवायचं, थांबा, वाजवू नका. संजय अवघडे सर जोंधळ गिंडीकर यांचा सन्मान होता. विठ्ठल जाधव कार्यकर नाता गेट आणि ओंकार मध्ये क्रांती करताना चालू सीझन धूम धडाका चालला ओंकार मधनेचा.
हात वर करा, हात वर करा, हात वर करा,
गरीबाच्या घरातली पोरा ओंकार मधने चालू सीझन धूमधडाका.
हात वर करा.
सोलापूर जिल्हा, सातारा जिल्हा, सांगली जिल्हा, कोल्हापूर जिल्हा गाजवत चाललोय पोरगा. ते वैयक्तिक 51,000 रुपये, बरोबर का? नाता गेंद यांचा सन्मान. येशू ए हलगेवाल्या सांगतेचं गाव कुठला, ती कुठं सराव करतो आणि कोणाचा पत्ता आहे सांग. तो आदित्य गुजले, दादा गुजले, हा लेंगऱ्याचा वस्ताद कैलास गुजलेचा पत्ता. भीषण भीषण शिखरवर हात वरती कर आणि बिरुदेव बनगर आटपाडीचा ही कुस्ती तानाजी कृष्णा कदम सेठ यांच्या वतीनं प्रतिनिधी म्हणून बाबूराव कदम आकडावर चालेल.
बसा निवांत खाली बसा बसा.
सलामी द्या की बलवान हातात हात देऊन, हा सगळं आम्ही सांगायचंय का? चला कुस्तीला सुरुवात करा. नाता गेंदच्या कुस्तीला पंच म्हणून
खुर्ची घ्या अक्षय चव्हाणची.
वीसचा.
त्या झोपे जायते हो.
अक्षय चव्हाण आलेला किरा करण दोडके आला का कडेगावचा. ही कुस्ती जोडण्यासाठी प्रमोद हिंदूराव पवार आणि भरत रामराव पवार आपण आकड्यावरती या. या साहेब चला. आले आले दोन्ही पलवान आले. चल करण ये. अक्षय चव्हाण चल ये. अक्षय चव्हाण ये. एकेरी पडा लागण्याचा प्रयत्न शिवान चव्हाणचा. आले की तुम्ही ती काळजी करू नका, ती आमची जबाबदारी आहे. तुम्ही इथं तंबाखू म्हणत म्हणताय पलवान आलेत का? हा कसा मेळ घालायचा आम्ही? ए अक्षय पुढे बाळा, पळा पुढे करण इकडे या इथं. हो का ही पोरं दोन, ते अँटिनावाला आले का शिंदीवालं, ती तुम्ही जोडलेलं पोरग.
थांबा आता
दुसऱ्या पवारानं 70,000 कोटीचा घोटाळा केला. 4 नंबरची कुस्त्या 51,000. 4 नंबरच्या 3 कुस्त्या. अप्पा सुभाष अप्पा.
आदर्श कुस्ती संकुलन विटा आणि करण दोडके कडेगावचा, शेखर दोडकेचा धाकटा भाव. आई नाही, वडील नाही, आईचं छत्र हरपलं, बापाचं छत्र हरपलं, गरीब घराण्यातली पोरा आज महाराष्ट्र गाजवायला लागल्या. हो, आणि अक्षयची ही मातोश्री काही दिवसापूर्वी देहलोकीच्या प्रवासात निघून गेल्या. ती बारक्या पोराला पुढे घ्या किंवा ती पाठीमागे फेटा बांधलेली एक पुढे.
ओ शिवा शेठ, चला की पुढं. इकडे घ्या, मी काढतो.
धन्यवाद.
जावा तुम्ही.
स्वराज पाटील खिलारवाडीचा सरपंच संजय मामा गोरशेचा पट्टा विजय झालेला. हो साहेब, बूट काढा की थोडं बूट काढू नका हो, बूट घातलं काढतो
हो इकडे शिवा शेठ, बघा बघा.
त्यामध्ये. वा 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 वा, देशमुख विजय झाला पलीकडे. पवार, शरद पवार.
मैदान ती साईडनं.
या गावातली टाटाची दोन जुने मॉडेल आले, ललित आणि शरद. एक टाटा कंपनीचा जुना मॉडेल आहे, एक आयुष्य आहे. एक असं हो बूट हो, चप्पल काढा, बूट काढा, हो हो पंच पुरवणारे, चप्पल काढा, बूट काढा, बूट काढा. पोरं तोंडात माती घेतात. चप्पल कुठला आहे माहिती नाही आम्हाला. बूट काढा, चप्पल काढा. वीराची माते तुझं पावित्र्य राखा, कुस्तीचं महत्व राखा. चार कुस्त्या कमी बोला, पण कुस्ती मैदानात शिस्त पाहिजे. तरी गेटवरली गर्दी कमी करा. बालाजी साहेब, ही गर्दी कमी करा, ही गर्दी कमी करा. मागे चला. ती लोक म्हणजे नुसतं डोकं उठा लागल्या. हलगीवाले थांबा, हलगीवाले, हलगीवाले थांबा, हलगीवाले थांबा. हो धन्यवाद. हलगीवाले थांबा. आता एक टाटाचं जुनं मॉडेल आले शरद पवार आणि एक आयशार कंपनीचं मॉडेल आहे. अशी कुस्ती आता आकड्यावरती लागलेली आहे. संध्याकाळच्या जोडणीला गडी लागली आता. पंच आता गाव तुम्हीच राहा, कोणी ज्यांनी जोडलं त्यांनीच पंच राहा. एक रंगी भरलेल्या आखाड्याच्या मध्यभागी कुस्ती झाला नाकाच्या समोर. अरे कुठे?